नमस्कार, आज ना आपण हिवाळ्यामध्ये खाता येणारे शक्तिवर्धक लाडू, विशेष म्हणजे महिलांसाठी खूप गुणकारी असे लाडू उडदाचे पाहणार आहोत. आणि याच्यामध्ये एक असा पदार्थ वापरला आहे की जेणेकरून आपण संधिवात, कंबरदुखी किंवा कर्करोग असे भयानक आजार दूर करू शकू असा पदार्थ या लाडूमध्ये वापरलेला आहे. मस्त असे मऊसूद डिंक वापरून केलेले लाडू आहेत आणि एक महत्त्वाचा पदार्थही याच्यामध्ये वापरलेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा आणि जाता जाता एक कमेंट करायला विसरू नका. आणि लाडू शेवटपर्यंत वळता येण्यासाठी काय करायला पाहिजे हे पण महत्त्वाचं याच्यामध्ये सांगितलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा अशी विनंती. उडदाचे लाडू शक्यतो कडवट लागतात, मुले खात नाहीत, पण माझ्या पद्धतीने एकदा नक्की करून बघा की उडदाचे लाडू अजिबात कडवट होणार नाहीत. तर इथं मी उडदाची डाळ अडीचशे ग्राम घेतलेली आहे आणि उडदाची डाळ काय आहे, त्याला पावडर लावलेली असते, दुकानातली असते आणि ती धुवूनच घ्यायची. आणि धुतल्यामुळं काय होतं, थोडासा त्याचा कडवटपणाही कमी होतो आणि मऊसूदपणा येतो त्याला. जास्त वेळ पाण्यात ठेवायची नाही, लगेचच धुतली का एकदा दोनदा धुवायची पटकन आणि चाळणीत निथळायला ठेवायची चांगली अशी पाच एक मिनटं निथळायला ठेवायची. पटकन पाण्यातून काढायचं, जास्त मुरू द्यायचं नाही, नाहीतर परत भाजताना आपल्याला वेळ लागतो. भाजती डाळ पण थोडासा वेळ लागतो, त्यामुळं धुतली की पटकन चाळणीत काढायचं. यानं मौसूद होती डाळ आणि लाडू पण आपले मौसूद आणि बिना असं जास्त कडवट होत नाहीत. आणि लगेच गरम कढईमध्ये याला भाजायचं. एक दोन मिनटं छान त्याच्यातलं मॉइश्चर गेलं की त्याच्यात काय टाकायचं हे पुढे आपण पाहूच यात, पण अगोदर चांगलं त्याला कोरडं करून घ्यायचं आहे कढईमध्ये. लगेचच आपल्याला ते हे करायचं नाही, एकदम मीडियम गॅसवर छान चांगली भाजून घ्यायची आहे आपल्याला. आता आपण पदार्थ बघूयात. तर जेवढी डाळ घेतली आहे ना तेवढाच गूळ घ्यायचा आहे किसलेला. आता ही गोडंबी बघा, हीच गुणकारी आहे, संधिवात कॅन्सरसारख्या आजारापासून आपल्याला दूर ठेवते. आणि गोडंबीमध्ये भरपूर अशी खनिजं असतात आणि खूप गुणकारी अशी गोडंबी आहे आणि उडदाच्या लाडूमध्येही अशी वापरायलाच पाहिजे. ही पंचवीस ग्राम गोडंबी आहे आणि सग गोडंबी म्हणजे बिबो असतो ना, त्याची बिया असते, ही सुकामेवा म्हणून वापरतात. सुंठ, वेलची पूड आहे, तूप घेतलेलं आहे मी शंभर ते दीडशे ग्रॅम आणि सगळे ड्रायफ्रूट्स तुमच्या आवडीनं तुम्ही घ्यायचे आहेत. खारीक आहे, काजू बदाम घेतलेले आहेत, थोडंसं किसलेलं खोबरं आहे. तर ही डाळ बघा आता चांगली सुकली आपली, एकदम मीडियम कमी गॅसवर मी अगोदर त्याच्यातलं मॉइश्चर काढले आणि थोडंसं एक चमचा तूप टाकून भाजायचं. यानं काय होतं, आपले लाडू अजिबात कडू होत नाहीत. चांगली कुरकुरीत भाजली ना, असं एक चमचा चांगला मोठा त्याच्यामध्ये तूप टाकून भाजायचं, एकदम तळल्यासारखी डाळ होते आणि कुरकुरीत अशी भाजली जाते आणि मिक्सरलाही पटकन बारीक होते. या पद्धतीने जास्तही लाल होऊ द्यायची नाही, लालसर झाली थोडी की काढून घ्यायची आहे आपल्या एका ताटामध्ये आणि थंड झाल्यानंतरच मिक्सरला बारीक करायची आहे. जास्त पण काळी पडू द्यायची नाही, नाहीतर कडवट होऊ शकते. त्यामुळे या पद्धतीनं भाजून ताटामध्ये थंड करायला काढून घेऊयात.
अशा पद्धतीनं भाजली ना डाळ तर मस्त छान टेस्टी असे लाडू बनतात. आता आपण जे नारळ घेतला आहे किसलेला तो पण त्याच्यामध्ये आवडीनुसार घ्यायचा आहे. इथं मी एक छोटी वाटी किसलेला नारळ घेतला आहे, तो तूप न टाकताच भाजायचा. तर इथं डिंक बघा, डिंक मी पंचवीस ग्राम घेतलेला आहे. महत्त्वाचं म्हणजे उडदाच्या लाडूमध्ये डिंक वापरायचा, कंबरदुखीला खूप छान असतो हा डिंक आणि भरपूर कॅल्शियम वगैरे असतं याच्यामध्ये. तर डि डिंक आपल्याला तळून घ्यायचा आहे. त्यामुळे आता खोबरं भाजून झाल्यानंतर आपण सगळे त्याच्यामध्ये सुकामेवा भाजून घेऊयात. आता इथं खारीक पावडर आहे, खारीक पावडर पण आवडीनुसार घ्यायचं. तुम्ही घरची खारीक बारीक करून घेतली तरी चालते, ही रेडीमेड आहे. ही पण छान थोडीशी लालसर भाजून घ्यायची आहे बिना तूप टाकताच, खूप छान टेस्ट येते. आणि खारीक तर माहीतच आहे आपल्याला किती गुणकारी आहे आणि लाडू पण खूप छान टेस्टी लागतात. ह्या गोडंबी पण आपल्याला अशाच भाजून घ्यायच्या आहेत, त्याच्यातच थोड्या भाजायच्या चांगल्या. आणि गोडंबी खावा म्हणतात, हिवाळ्यामध्ये तर खाल्ली गेली पाहिजे, उष्ण असते गोडंबी, फक्त हिवाळ्यात खायची, उन्हाळ्यामध्ये अजिबात खायची नाही. उष्ण प्रकृतीच्या माणसाने गोडंबी शक्यतो उन्हाळ्यात तर अजिबात खायची नाही, उष्ण असते. आणि रोज हिवाळ्यामध्ये दोन गोडंब्या खाल्ल्या तर खूप गुणकारी असतात. ह्या गोडंबी म्हणजे एक सुकामेवाचा प्रकारच आहे आणि काजूच्याच चवीच्या लागतात. तर काजू, बदाम, गोडंबी मी अशी थोडंसं तूप टाकून भाजून घेतलेलं आहे. हे आपल्याला मिक्सरला बारीक करायचं आहे. चांगले एक दोन चमचे टाकायचे आणखीन तुपाचे. ही घट्टसर तूप आहे, पातळ नाही, त्यामुळं पातळ तूप जर हे घेतलं तर चार चमचे भरू शकतं. तर याच्यामध्ये आपल्याला डिंक थोडासा बारीक केलेला डिंक तळून घ्यायचा आहे. डिंक लगेच फुलतो, फक्त तूप गरम करायचं. कमी गरम तुपामध्ये डिंक फुलत नाही, त्यामुळं कडकडीत तूप गरम होऊ द्यायचं, डिंक टाकायचा, छान फुलतो. हा पण आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे. सगळा डिंक असाच तळून घेऊयात आपण. डिंक थोडा मोठा असेल ना तर थोडा आतून कचकच लागू शकतं लाडूमध्ये, मुले शक्यतो खात नाहीत, मग ते चिकट चिकट असं दाताला होतं. त्यामुळे डिंक चांगला तळला फुलला गेला पाहिजे, महत्त्वाचं. थोडा थोडाच तुपामध्ये डिंक टाकायचं आणि कारण असं थोडं थोडं डिंक टाकून तळलं ना तूप पण जास्त लागत नाही, कमी तुपातच तळला जातो. या पद्धतीने मी सगळा डिंक असा सुक्या मेव्यातच काढून घेणार आहे. गोडंबी, काजू, बदाम आणि हा डिंक सगळा मी मिक्सरला भरट काढणार आहे, पावडर नाही करायची, भरट काढायची. आता बघा आपली डाळ छान अशी कुरकुरीत थंड झालेली आहे. सगळी डाळ मी या मिक्सरच्या छोट्या भांड्यात बारीक करणार आहे, चाळायची गरज नाही. बघा अशी छान अशी आपली रवाळ डाळ होता होईल तितकं बारीक करा तुम्ही, असे दातालाही चिटकत नाही. त्या पद्धतीनं जर तुम्ही लाडू केले ना तर चिकट होत नाहीत अजिबात, मस्त टेस्टी असे खमंग लाडू बनतात. तर या पद्धतीने मी डाळ बारीक केलेली आहे. आता ना आपण डिंक तळलेल्याच कढईमध्ये ना राहिलेलं तूप असतं, आता एक दोन चमचे तूप शिल्लक आहे, त्याच्यात आणखीन एखादा चमचा टाकायचा आणि जी आपण डाळ पावडर केलेली आहे ती याच्यात थोडीशी भाजून घ्यायची आहे. छान टेस्ट देतं, जास्त पण नाही, दोन ते तीन मिनटंच आपल्याला याच्यामध्ये थोडंसं बुडबुडा यायला लागले या भाजताना असं येतं. जरा तूप बघा यापैकी टाकायचं, तूप पण खूप महत्त्वाचं आहे आपल्या शरीराला, एक ऑइलिंगचं कामच करतं, त्यामुळे इतपत तूप टाकणं खूप गरजेचं आहे आणि हिवाळ्यामध्ये खाल्लं गेलंच पाहिजे तूप. आणि हे असं आपण मिक्सरला भरट करून घेऊया सगळ्या ड्रायफ्रूट्सची. आणि हे पण आपली पावडर डाळीची छानपैकी अशी बघा भाजली गेलेली आहे. जास्त पण तूप होत नाही, इतपत तूप गरजेचंच आहे, एवढं टाकायचंच या लाडूला. आणि हिवाळ्यामध्ये उडदाचा एक लाडू महिलांना तर खाल्ला गेलाच पाहिजे. आता बघा एक चमचाच माझं तूप शिल्लक राहिलेलं आहे, असं पाऊण वाटी मी तूप घट्टसर घेतलं होतं. या पद्धतीनं तूप जेवढं टाकाल तेवढं चांगलंच आहे, पण कोणाला आवडत नाही जास्त, त्या पद्धतीनं तुम्ही करू शकता. आता हे आपण एका ताटात काढून घेऊयात आणि सगळे बारीक केलेले जिन्नस त्याच्यात गरम गरमच मिक्स करायचेत. आता लाडू शेवटपर्यंत वळण्यासाठी काय करायचं, हे आता बघा हे आपलं बॅटर पिठाचं छान गरम आहे, त्याच्यात सगळं ड्रायफ्रूट्सचं भरट टाकून घ्यायची पटकन, गूळ टाकायचा आहे याच्यातच, खारीक पावडर टाकायची आहे आणि सुंठ पावडर महत्त्वाचं आहे या लाडूला, वेलची पूड सगळं टाकून हे छान मिक्स करून घ्यायचं आहे गरम गरमच. आता हे किसलेला नारळ भाजलेला खारीक पावडर हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे छान. थोडंसं हाताला पोळणार नाही इतपत हे थंड झालं कीच मिक्स करायचं आहे, पण गरमपणा त्याच्यामध्ये असला गेला पाहिजे, म्हणजे आपला लाडू शेवटपर्यंत वळतो. तर बघा इथं सुंठ पावडर आणि वेलची पावडर टाकली आहे आणि बारीक केलेला गुळका घ्यायचा, खडे नसावेत नाहीतर पटकन मग ते फुटताना मग थंड होतं आपलं बॅटर, परत लाडूवर वळता येणार नाहीत, त्यामुळं गूळ किसून घ्यायचा म्हणजे पटकन मिक्स करता येतो. आता थोडंसं मला पोळ्यासारखं व्हायलं आहे, पण हे सगळं मिक्स होणं गरजेचं आहे आणि लगेच मिक्स होतं, त्यामुळं असं हाताने थोडंसं कोमट झालं कीच मिक्स करून घ्यायचं आणि लाडू वळून घ्यायची. शेवटपर्यंत आपला लाडू वळला जातो, अजिबात मिश्रण आपलं कोरडं होत नाही. बघा मिश्रण किती असं ओलसर असं झालेलं आहे आणि इतके लाडू टेस्टी होतात ना हे उडदाचे, मुलं तर खूप आवडीनं खातील. तुम्ही या पद्धतीनं मी जसं केलं आहे ना त्या पद्धतीनं तुम्ही हे लाडू एकदम हेल्दी आता इथं होतात. इथं ना मी थोडंसं पिस्त्याचे काप पण टाकलेले आहेत, असेल तर टाका, नाही टाकले तरी चालतात. आणि असे लाडू वळवून घ्यायचे आहेत मस्त. आता इथं बघा पंधरा ते सोळा लाडू एवढ्या आपल्या मिश्रणात झालेले आहेत माझे. तर असे वळतात पटपट पटपट, काहीच कोरडं पडलेलं नाही मिश्रण, मस्त असं आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. अशा पद्धतीने सगळे लाडू वळवून घ्या. मिश्रण कोमट असतानाच वळले ना तर छान लाडू वळले जातात, शेवटपर्यंत हे लाडू वळले जातात. या मिश्रणामध्ये छान असे लाडू पंधरा सोळा तयार झालेले आहेत माझे. आणि उडदाची डाळ ना हिवाळ्यामध्ये खाल्ली गेली पाहिजे, भरपूर प्रोटीन असतं उडदाच्या डाळीमध्ये. आणि ज्याच्यामध्ये आपण गोडंबी ती वापरली आहे ती सुक्या मेवाचाच प्रकार आहे आणि ते पण आपण हिवाळ्यामध्ये रोज दोन गोडंब्या खाल्ल्या गेल्याच पाहिजेत, खूप गुणकारी असतात ह्या आणि थोड्या उष्ण असतात. उष्ण प्रकृतीच्या मास माणसानं ना थोडंसं कमी खायचं. आणि अशा पद्धतीने हे लाडू हिवाळ्यामध्ये महिलांना तर खास करून खाल्ले गेलेच पाहिजे. गुडघेदुखी, कंबरदुखी, संधिवात या आजाराला दूर ठेवायचं असेल ना तर हा हिवाळ्यामध्ये एक लाडू खाल्ला गेलाच पाहिजे. असे मौसूद असे आपले लाडू तयार झालेले आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.